नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण जिल्हा प्रशासन व पंचायत राज याविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे कोणास म्हटले जाते? Lord Ripon. 5 मे रोजी स्थापन करण्यात आलेली 28वी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. महाराष्ट्रात स्थानिक प्रशासन संस्थांमध्ये महिलांसाठी किती जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत? 50%. पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था कोणती? जिल्हा परिषद. पंचायत क्षेत्र विस्तार कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आलेला आहे? 1996. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकार. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? गटविकास अधिकारी. पंचायत राज हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमधील आहे? राज्यसूची. पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता? लोकशाही विकेंद्रीकरण. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुसूचीमध्ये पंचायत राज संबंधित तरतुदी आहेत? 11वी. जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती कोणती? स्थायी समिती. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हा परिषद अध्यक्ष. पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा आहे? 21 वर्षे. नगरपालिकेच्या अध्यक्षास काय संबोधले जाते? नगराध्यक्ष. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? गटविकास अधिकारी. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली आहे? 1 मे 1962. महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती किती स्तरीय आहे? 3. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? बलवंतराय मेहता समिती. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला? वसंतराव नाईक समिती. महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार कोणाला असतो? राज्य शासन. पंचायती राज प्रणाली कोणत्या तत्वांवर आधारित आहे? विकेंद्रीकरण. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? विलासराव साळुंखे. ग्रामविकासाची NREGA ही योजना कोणत्या महान व्यक्तीच्या नावे आहे? महात्मा गांधी. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? श्री V. स. पागे. तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहे? जिल्हाधिकारी. आर्थिक वर्षात ग्रामपंचायतीच्या किती सभा भरवणे आवश्यक आहे? 4. गावचा पोलीस पाटील कोणाकडून नियुक्त केला जातो? उपविभागीय अधिकारी. ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ग्रामसेवक.
खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद कोण ठेवतो? ग्रामसेवक. ग्रामपंचायत अंदाजपत्रास कोण मान्यता देते? पंचायत समिती. जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा मुख्य कोण असतो? मुख्य कार्यकारी अधिकारी. स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? राजस्थान, 2 ऑक्टोबर 1959. पंचायत समितीचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? 5 वर्षे. पंचायत समिती बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? राज्य शासन. पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी व सचिव कोण असतो? गट विकास अधिकारी. पंचायत समितीच्या सभापती पदाचा कालावधी किती असतो? 2.5 वर्षे. ग्रामपंचायतीची मुदत किती वर्षांची असते? 5 वर्षे. महाराष्ट्रात ग्रामपंचायतीमध्ये कमाल व किमान सदस्य संख्या किती असते? 7 ते 17. ग्रामसभेच्या बैठका बोलवण्याची जबाबदारी कोणाची असते? सरपंच. जिल्हा परिषद अध्यक्षांचा कार्यकाळ किती असतो? 5 वर्षे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.